अवैध दारू विक्री विरोधात कुहा येथील महिलांची रिसोड पोलीस स्टेशनवर धडक. जिल्हा प्रतिनिधी रिसोड तालुक्यातील कुहा येथील शेतमजूर महिला दिवसभर शेतमजुरी करून आपल्या संसाराचा रणगाडा चालवत असताना गावातील काही कामचोर इसम खुलेआम अवैधरित्या दारू विक्री करत असल्याने गावातील तरुण वर्ग, विद्यार्थी वर्ग मोठ्या प्रमाणात दारूच्या आहारी गेले. परिणामी गावातील शांतता आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न आवासून पुढे उभ्या राहिल्याने येथील महिलांनी पुढाकार घेऊन एका लेखी निवेदनातून येथील ठाणेदारांना अवैध दारू विक्रीचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. या खुलेआम दारू विक्रीचा सुशिक्षित तरुण तथा विद्यार्थ्यांवर विद्यार्थी वर्गावर इतका अनिष्ट परिणाम झाला आहे की महिला वर्ग मजुरीला गेल्यानंतर घरातील मिळेल त्या अन्नधान्याच्या वस्तूची विक्री करून बिनधास्तपणे दारू पिऊन नशापान करतात आणि गावात नको त्या अश्लील भाषेत शिव्यागाळी करून गावातील वादविवादाला खतपाणी घालतात. वादविवाद, झगडे, भांडणे इतके विकोपाला जातात की त्याचे परिवर्तन मारपिटीत होऊन गावातील शांतता व सुव्यवस्था धोक्यात येण्याची चिन्हे निर्माण झालेली दिसत आहेत. या सर्व प्रकारात विद्यार्थी वर्गाची फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पर्यायानं अख्खी कुटुंब दारूमुळे उद्ध्वस्त होत असल्यामुळे तसेच सततच्या वादविवादाने वैतागून गावातील खुलेआम दारू विक्री तात्काळ बंद करावी अशी मागणी गावातील महिलांनी एका लेखी निवेदनातून केली आहे. हा प्रकार असाच सुरू असल्याने शेकडो महिलांनी रुद्ररूप धारण करून एक ऑगस्ट रोजी रिसोड पोलीस स्टेशनवर धडक देत ठाणेदार तथा पोलीस यांना आपबीती सांगत गावातील दारू विक्री बंद करण्याची तथा गावातील शांतता आणि सुव्यवस्था नांदवण्याचे मागणी केली आहे. यावेळी ठाणेदारांनी मोर्चाकर्त्या महिलांना लवकरच दारू विक्रीचा बंदोबस्त करण्यात येणार असल्याचे आश्वासन दिले. या आश्वासनानंतर गावकरी महिला, पुरुष, पोलीस अधिकारी यावर काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. हे मात्र विशेष. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी आत्माराम जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.